ओ, कशासाठी आलाय?
ते अहो सरकारी जमीन मी म्हणजे ऑर्डर केली, सगळं झालंय, मला म, करून देत नाही सगळं. ते ऑर्डर मंजूर झाले सगळे.
कोण करत नाही?
कलेक्टर.
का म्हण?
हा.
का करत नाहीत?
माझ्या अपंगांचा फायदा उचललाय साहेब, तेवढं ऑर्डर करून द्यायला लावा.
काय सांगितलंय तुम्हाला?
आ- तीन वर्ष झालं खेळावत्यात.
काय म्हणतात?
आज उद्या आज उद्या चाललंय त्यांचं.
तुम्हाला काय प्लॉट मिळालाय का?
हो, मिळालं.
अं, कुणी सांगितलं तुम्हाला प्लॉट मिळाला?
ते अं, मी वरनं मंजूर करून आणलेलं एका साहेबाकडनं. त्याला आज उद्या आज तीन वर्ष झालं, प्रांताकडनं परत पाठवते, परत तिकडं पाठवते.
मग आता काय तुमचं म्हणणं आहे?
ऑर्डर निकलाव्या एवढीच म्हणणं आहे आपलं, नाव व्हावे एवढीच.